बुलढाणा जिल्ह्यात काही तालुक्यात पेरण्या उकरल्या तर काही ठिकाणी रखडल्याचे चित्र आहे. पावसाचे वितरण सुरळीत होत नसल्यामुळे एखाद्या गावावर धोधो तर शेजारील शिवारात थेंबही नाही अशी स्थिती झाली आहे. पाऊस सरासरी ओलांडणार नाही असे वाटत असेल तरी आकडेवारीनुसार जिल्ह्यात जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. मात्र बऱ्याच ठिकाणी सोयाबीन पेरा बाकी आहे. मृग लागल्यानंतर आता जवळजवळ महिना उलटत आहे. एक महिन्याच्या कालावधीत जाऊनही काही तालुक्यात पेरण्या बाकीच आहे. जुलैचा पहिला आठवडा देखील जात आहे, तरीही पेरणीयोग्य पावसाची प्रतीक्षा आहे. खामगाव तालुक्यातील काही गावांमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली, मात्र शेजारीच शेगाव तालुका पावसाच्या प्रतीक्षेत आहे. जुलैच्या मध्याकडे वाटचाल सुरू असताना सोयाबीन पेरा उशिरा होणार अशा चर्चा झडू लागल्या असताना पंधरा जुलैपर्यंत सोयाबीन पेरा झाला तरी फरक पडत नसल्याचे कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सी पी जायभाय म्हणाले. येत्या एक दोन दिवसात जिल्ह्यात पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.